Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
BRSमध्ये इनकमिंग सुरुच. भगवाननगर येथील कार्यकर्त्यांचा BRS पार्टीत प्रवेश. पोलीस प्रशिक्षण केंद्रासमोर असलेल्या भगवाननगरमधील श्री नरेश बोल्लू यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 100 कार्यकर्ते व राधाबाई साळुंके यांनी आपल्या महिला कार्यकर्त्यांसह BRSचे शहराध्यक्ष दशरथ गोप, पक्षाचे नेते नगरसेवक नागेश वल्याळ, नगरसेविका राजश्री चव्हाण, सचिन सोनटक्के, उद्योजक जयंत होले पाटील, मोहसिन शेख, प्रशांत वायस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत BRS पार्टीत जाहीर प्रवेश केला. शहराध्यक्ष दशरथ गोप यांनी प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना प्रवेश दिल्याचे जाहीर करून यापुढे सर्वांनी एकजुटीने काम करून पक्षाच्या विस्तारासाठी काम करावे असे आवाहन केले. प्रवेश कार्यक्रमाप्रसंगी बोलताना माजी नगरसेवक नागेश वल्याळ यांनी BRSचे नेते मुख्यमंत्री KCR यांनी तेलंगणा राज्याचा त्याप्रमाणे महाराष्ट्राचा विकास करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्रात पक्षाचा विस्तार करीत आहेत. सोलापुरातील अनेक कार्यकर्ते स्थानिक राजकारणाच्या स्वार्थी व निष्क्रिय कारभाराला कंटाळून BRS पक्षाचे विकासाचे धोरण पाहून पक्षात प्रवेश करीत आहेत व अजूनही अनेक नेते व त्यांचे कार्यकर्ते तयारीत आहेत. पुढे BRS पक्ष सोलापूरसह महाराष्ट्रातील राजकारणात एक प्रमुख पक्ष म्हणून राहणार आहे, यात शंका नाही, असे विश्वासपूर्ण मत व्यक्त केले. या प्रवेश केलेल्या प्रमुख कार्यकर्ते विजय कोतम, सागर पवार, नरेश कळसकर, सचिन वडतिले, श्रीकांत कोंडापुरे, अजय संगा, प्रशांत गुंडला, गणेश गड्डम यांनी हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
या भगवान नगर भागातील श्री नरेश बल्लू साहेब आज शहराध्यक्ष म्हणल्याप्रमाणे आपल्या भारत राष्ट्र समितीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि त्यांच्यासोबत असंख्य जे कार्यकर्ते या भगवान नगर भागातून प्रवेश केले, प्रथमतः त्या सगळ्यांना मी पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो आणि नरेशना पुढच्या जे काही इलेक्शन समोर येतील त्यामध्ये प्रामुख्याने महापालिकेच्या इलेक्शनाच्या संदर्भात मी त्यांनाही शुभेच्छा देतो.